आई, तुला माहिती आहे आम्ही उद्या पिकनिकला जाणार आहोत आणि तुलाही आमच्यासोबत यावं लागेल. बाबा गेल्यापासून तू कुठेही गेली नाहीस, यावेळी तुला आमच्यासोबत यावं लागेल, तुलाही तिथे मजा येईल. संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर संदीप हे त्याची आई शकुंतलाजींना सांगत होता. हे ऐकून शकुंतलाजी खूप आनंदी झाल्या. पण मग त्यांची नजर स्वयंपाकघरात उभी असलेल्या त्यांची सून रेखावर पडली. ती रागात त्यांच्याकडे बघत होती आणि ती मनातल्या मनात बडबडत होती. म्हणूनच शकुंतलाजी काहीच बोलल्या नाहीत आणि शांतपणे त्या त्यांच्या खोलीत आल्या. त्यांनाही जायचे होते, कारण त्यांचा नवरा रामकृष्णजी गेल्यानंतर त्यांना एकटे वाटत होते. पण त्यांच्या सुनेचा राग पाहून त्या त्यांच्या मुलाला संदीपला काहीही बोलू शकल्या नाही आणि शांतपणे त्या त्यांच्या खोलीत येऊन झोपल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी शकुंतलाजी त्यांच्या कामात व्यस्त होत्या. मग त्यांची सून रेखा तिच्या दोन्ही मुलांना उठवत म्हणाली, रिया आणि पिंटू लवकर उठा आणि लवकर आंघोळ करून तयार व्हा, नाहीतर आम्ही तुम्हाला इथेच सोडून जाऊ. हे ऐकून दोन्ही मुले डोळे चोळत उठली आणि म्हणाली, आज आपण कुठे जाणार आहोत मम्मा? अरे तुम्हाला माहीत नाही का, आज आपण पिकनिकला जात आहोत. हे ऐकून रिया आणि पिंटू आनंदाने पटकन उठले आणि आंघोळ करण्यासाठी बाथरूमकडे धावले. मला आधी आंघोळ करायची आहे, असे म्हणत दोन्ही भावंडे आपापसात भांडू लागली. हे पाहून शकुंतलाजी त्यांच्याकडे आल्या आणि त्यांना समजावून सांगितले, अरे मुलांनो, तुम्ही का भांडत आहात? कोणीतरी माझ्या बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करा. शकुंतलाजी बोलताच त्यांची सून रेखा त्यांच्याकडे पाहत म्हणाली, तुमची मध्येच उडी मारण्याची ही सवय गेली नाही अजून. सुनबाई, मी मुलांना समजावून सांगत होते. हे हळूवारपणे बोलून शकुंतलाजी शांतपणे स्वयंपाकघरात गेल्या. तेवढ्यात बाहेरून संदीपचा आवाज आला, रेखा, मी ऑफिसला जात आहे, माझे टिफिन पॅक झाले आहे का? रेखा खोलीत होती, म्हणूनच शकुंतलाजी बाहेर आल्या आणि संदीपला टिफिन दिला. तेव्हा संदीपने हसत हसत विचारले, आज खायला काय आहे? मी तुझे आवडते कोफ्ते आणि पराठे ठेवले आहेत बेटा. शकुंतलाजी बोलत असताना रेखा तिथे आली आणि शकुंतलाजींकडे पाहत म्हणाली, संदीप, यात तुझी आवडती फळे देखील आहेत आणि थोडा गोडही आहे. आई आणि पत्नीबद्दल ऐकून संदीप हसला आणि म्हणाला, जर तुम्ही दोघीही आई आणि पत्नीने मला असे जेवण दिले तर मी खाऊन जाड होईन. मग रेखा तोंड करून म्हणाली, शेवटी तुम्ही माझे पती आहात, तुम्ही इतके काम करता, मग चांगले जेवण नको का? संदीप हसत बाहेर पडताच रेखा लगेच शकुंतलाजींना म्हणाली, तुम्हाला स्वतःची प्रशंसा करायला खूप आवडते नाही का? तुम्हाला काय म्हणायचे होते? तुम्ही स्वतःच जेवण बनवता का? मुलाचे सगळे काम तुम्हीच करता का? नाही सुनबाई, मी असं म्हटलं कारण मला संदीपने विचारलं होतं, नाहीतर माझा तसा अर्थ नव्हता. शकुंतलाजी घाबरून म्हणाल्या. मग रेखा ओरडत म्हणाली, मग तुम्हाला काय म्हणायचं होतं? तुम्हाला मला खाली पाडायचं होतं ना? मी तुम्हाला चांगलंच ओळखते. आता तुम्ही बसून काय माझ्याकडे पाहत बसल्या आहात?
जा आणि माझ्यासाठी चांगला चहा बनवा, आणि जर तुम्ही एका कपपेक्षा जास्त चहा बनवलात तर सावध राहा. तुम्ही कितीतरी गोष्टी माझ्या वाया घालवता. आता तुम्ही फक्त माझ्यासाठीच चहा बनवा. जर जास्त चहा बनवला तर मी तो चहा तुमच्या तोंडात टाकेन. शकुंतलाजी शांतपणे उठल्या आणि स्वयंपाकघरात गेल्या, कारण सुनेचा असा वागणे हा रोजचाच दिनक्रम होता. पण सुनेने कधीही त्यांच्या मुला संदीप समोर असं केलं नाही. पण जेव्हापासून संदीपने शकुंतलाजींना पिकनिकला जायला सांगितलं तेव्हापासून रेखाच्या मनात एक वादळ आलं. ती मनातल्या मनात विचार करत होती. तेव्हा शकुंतलाजी चहा घेऊन आल्या आणि रेखासमोर ठेवला आणि त्या परत जाऊ लागल्या. तेव्हा रेखा म्हणाली, आज तुम्ही खूप आनंदी असाल. शकुंतलाजींना सून काय बोलत होती हे समजलं नाही, म्हणून त्या रेखाकडे पाहू लागल्या. तर ती म्हणाली, तुम्ही इतक्या लवकर विसरलात, तुम्ही पिकनिकला जाणार नाहीत का? नाही सुनबाई, मी कुठे पिकनिकला जाणार आहे, संदीपने ते असेच म्हटले असेल. असे म्हणत शकुंतलाजी घाबरून तिथून निघून जाऊ लागल्या. तेव्हा रेखा पुन्हा म्हणाली, ऐक म्हातारी, तू कुठे जात आहेस? तू माझे लक्षपूर्वक ऐक. यावेळी जेव्हा संदीप तुला पिकनिकला जायला सांगेल तेव्हा तुला नकार द्यावा लागेल. त्याला सांग की तुझी तब्येत ठीक नाही, तू या वयात जाऊ शकत नाहीस. कोणतेही निमित्त देऊन नकार दे, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणी होणार नाही. शकुंतलाजी शांतपणे मान हलवत खोलीत गेल्या. संदीप ऑफिसला जाताच रेखा रोज शकुंतलाजींना टोमणे मारत असे, पण घरातील शांतता आणि आनंदामुळे शकुंतलाजी गप्प राहायच्या आणि त्या त्यांच्या सुनेचा अहंकार सहन करायच्या. खोलीत जाऊन शकुंतलाजी त्यांचे पती रामकृष्णजींच्या फोटो समोर बसून रडू लागल्या. जणू काही त्यांचे कुटुंब संपले आहे असे त्यांना वाटत होते. सुनबाई माझा अधिकार हिरावून घेत आहे. तुम्ही निघून गेलात, पण मला एकटे सोडलेत. जरी मला हवे असले तरी मी माझ्या मुलाचा आधार घेऊ शकत नाही. जणू काही आईचा तिच्या मुलावर अधिकार नाही. सर्व काही या सुनेचे आहे. इथे कोणीही स्वतःचे नाही किंवा ती त्याला कुठेही जाऊ देत नाही. माझे स्वतःचे घर माझ्यासाठी उद्ध्वस्त झाले आहे. तुम्हीच सांगा मी काय करू? शकुंतलाजी बोलत होत्या. तेवढ्यात बाहेरून रिया आणि पिंटूचा आवाज आला, मम्मी आम्ही तयार आहोत, तू पण लवकर तयार हो, बाबाही पोहोचणार असतील. अरे बाबा पोहोचणार नाहीत, तर मी आधीच पोहोचलो आहे, तुम्ही लोक अजून तयार नाही आहात. बाहेरून येताना संदीप म्हणाला. तेवढ्यात रेखाने एक मोठी बॅग आणली आणि जेवणाच्या टेबलावर ठेवली आणि म्हणाली, सगळं तयार आहे संदीप, तू हे सगळं सामान गाडीत ठेव, तोपर्यंत मी तयार होऊन येते. रेखाने हे बोलताच ती मागे वळली. संदीप मागून म्हणाला, अरे रेखा, आई कुठे आहे? ती अजून तयार नाहीये का? रेखा तू खोलीत जाऊन बघ, ती बाहेर का येत नाहीये. तेव्हा रेखा म्हणाली, आज त्यांना काय झालंय ते मला कळत नाहीये. तेव्हा संदीप पटकन उठला आणि त्याची आई शकुंतलाजींच्या खोलीकडे गेला. संदीप आत गेला तेव्हा शकुंतलाजी झोपलेल्या त्याला दिसल्या.
तो म्हणाला, आई तू अजून तयार का झाली नाहीस? उशीर होत आहे, चल लवकर उठ आणि तयार हो. बेटा मला बरं वाटत नाहीये, मला चक्कर येत आहे, मला आता चालताही येत नाहीये. मी तिथे आली तर तुम्ही लोक विनाकारण माझी काळजी कराल. बेटा मी घरीच राहीन. तेव्हा संदीप म्हणाला, आई हे चालणार नाही. आई मी तुझे काहीही ऐकणार नाही. तू शांतपणे लवकर तयार हो आणि आमच्यासोबत ये. हे सांगताना संदीपने आईच्या कपाळाला हात लावला आणि पाहिले. मग तो म्हणाला, आई तुला तापही नाहीये ना, तू तशी दिसतेस. आता तुलाही घरी राहण्याची सवय झाली आहे का? बाहेर गेल्यास तुला बरे वाटेल आणि तुझी तब्येतही चांगली होईल. संदीप बोलत राहिला, पण मागे उभी असलेली रेखा दारातून सगळं पाहत होती आणि शकुंतलाजींना वारंवार न जाण्याचा इशारा करत होती. तिचे रागावलेले डोळे पाहून शकुंतलाजींना त्यांच्या मुलाला हो म्हणण्याची हिंमत झाली नाही. पण संदीप त्यांना सोबत घेऊन जाण्यावर ठाम होता. तेवढ्यात मागून रेखाचा आवाज आला, संदीप जेव्हा आईला जायचे नाही तेव्हा तू का हट्ट करत आहेस? त्यांना आराम करू दे. रेखा, मला माहीत आहे की आईला काहीही झालेले नाही, ती माझ्यासोबत येऊ शकते. रेखा तू तयार हो तोपर्यंत मी आईला घेऊन येतो. हे ऐकून रेखा रागावली, पण ती संदीप समोर काहीही बोलू शकली नाही. ती तिच्या खोलीत परत येऊन तिने एक फुलदाणी उचलली आणि रागाने ती जमिनीवर फेकली आणि म्हणाली, या म्हातारीने इतकी वर्षे राज्य केले आणि आताही मुलगा तिच्या ताब्यात आहे. आज घराबाहेर तिचे शेवटचे पाऊल असेल, त्यानंतर ती कधीही कुठेही जाणार नाही. बडबडत रेखा तयार होऊ लागली. थोड्याच वेळात संदीपने शकुंतलाजींनाही तयार केले होते, पण शकुंतलाजींना माहीत होते की आज त्यांना सुनबाई खूप त्रास देणार आहे. रेखा आता शांत बसणार नाही. या काळजीमुळे शकुंतलाजी आतून थरथर कापत होत्या. तेवढ्यात रेखा आतून आली आणि हसत म्हणाली, आई तुम्ही तयार आहात, तुम्ही आमच्यासोबत येत आहात हे चांगले झाले. यामुळे तुमचे आरोग्यही चांगले होईल. तुम्ही आजारी आहात असे खोटे बोलत आहात का? घरी राहून तुम्हाला कोणते तरी काम करायचे आहे का? सुनेचे बोलणे ऐकून शकुंतलाजींना ती काय म्हणण्याचा प्रयत्न करत आहे हे समजले. ती लगेच म्हणाली, अरे संदीप बेटा, मी विसरली होती की मला स्वेटर तयार करायचा आहे. माझी मैत्रीण सुमित्राने तिच्या नातवासाठी तो तयार करून द्यायला सांगितला आहे, म्हणूनच तुम्ही माझे ऐका आणि तुम्ही जा. तेव्हा संदीप म्हणाला, आई तू पुन्हा कोणतेही निमित्त करू नकोस. तू फक्त आमच्या सोबत येत आहेस आणि पुढे कोणीही काही बोलणार नाही. आई स्वेटर काय तेवढा महत्वाचा नाही. मुलाचे बोलणे ऐकून शकुंतलाजी रेखाकडे पाहू लागल्या, जणू त्या काही म्हणत आहेत. सुनबाई मी काय करू, आता संदीप ऐकत नाहीये. मग रेखा रागाने पाय मारत बाहेर पडली आणि गाडीत बसली. रिया आणि पिंटू आधीच गाडीत बसले होते. शकुंतलाजींसोबत मागून संदीपही आला आणि सगळे पिकनिकला निघून गेले. पूर्ण वाटेत रेखा रागीट चेहऱ्याने बसली होती.
संदीपने विचारले तर ती म्हणायची की तिला डोकेदुखी होत आहे. हे सगळं काम आणि स्वयंपाक बनवणे काही सोपे काम आहे का? मला कोणीच मदतही करत नाही. खरे तर ती पूर्ण दिवस काहीच करत नव्हती, पण आता ती संदीप समोर नाटक करत होती. रेखाचा राग पाहून संदीप म्हणाला, रेखा तू शांत हो, मी लवकरच मोलकरीण ठेवतो. निदान आनंदाने तू पिकनिकला तरी चल. दोन्ही मुलेही वाटेत मस्ती करत होती. ती खूप बोलत होती. शकुंतलाजी त्यांच्यासोबत राहिल्यानंतर घरी घडलेल्या सर्व गोष्टी त्या विसरल्या. थोड्या वेळाने पिकनिकची जागाही आली आणि दोन्ही मुले रिया आणि पिंटू गाडीतून खाली उतरली आणि खेळू लागली. संदीप आणि रेखा यांनी मिळून गाडीतून सामान बाहेर काढले आणि बाहेर ठेवले आणि चटईवर बसून ते थंड वाऱ्याचा आनंद घेऊ लागले. शकुंतलाजीही इकडे तिकडे फिरताना हिरवळ पाहू लागल्या. पण रेखाच्या मनात फक्त एकच गोष्ट चालू होती, या म्हातारीला धडा कसा शिकवायचा. थोडा वेळ बसल्यानंतर ती उठून शकुंतलाजींकडे आली आणि म्हणाली, तुम्ही बाहेर येऊन इतके आनंदी का आहात? शकुंतलाजी सुनेचा आवाज ऐकून त्या खूप घाबरल्या. त्यांनी संदीपकडे पाहिले. तो त्याच्या दोन्ही मुलींसोबत खेळ खेळण्यात मग्न होता. त्याचे लक्ष आता खेळावर होते. शकुंतलाजींचा घाबरलेला चेहरा पाहून रेखा म्हणाली, तुम्ही इतक्या घाबरलेल्या का दिसता आहात? आपण इथून फार उंचीवर नाही आहोत. मी तुम्हाला इथून ढकलले तर काय होईल? हे ऐकून शकुंतलाजींना धक्काच बसला. त्यांनी घाम पुसला आणि थरथरत्या आवाजात म्हणाल्या, सुनबाई तू काय बोलत आहेस? माझा मुलगा तुझ्या समोर आहे. तू काहीतरी विचार कर. तू माझ्याबद्दल इतकी वाईट का विचार करत आहेस? हे म्हातारे, मी तुला इथून ढकलले तर संदीपला काहीच कळणार नाही. तो विचार करेल की तुझा पाय घसरला असावा आणि तसे तू जास्त काळजी करू नकोस. ही टेकडी जास्त खोल नाही, ही फक्त एक टेकडी आहे, म्हणूनच तू मरणार नाहीस. फक्त तुझी हाडे मोडतील, पण फायदा असा होईल की तू पुन्हा कधीही आमच्या सोबत येणार नाहीस. शकुंतलाजींना समजले रेखा हे सगळं का बोलत आहे, पण त्यांचा काय दोष होता? संदीपने त्यांचं ऐकलं नाही. त्या म्हणाल्या, सुनबाई मी खूप मनाई केली होती, पण संदीपने माझं ऐकलं नाही. मग यात माझा काय दोष? हो सासूबाई, मी तेच म्हणते की माझी चूक नाहीये, पण आता मला इथून तुला पाडावं लागेल. असे म्हणत रेखा संदीपकडे पाहत पुढे सरकली आणि शकुंतलाजींचा हात धरला. तो एका लहान टेकडीचा कडा होता, फार खोल नव्हता, पण गंभीर दुखापत होण्याची शक्यता होती. संदीपकडे पाहून रेखा शकुंतलाजींना ढकलू लागली. मग मागून संदीपचा आवाज ऐकून रेखाचे पाय थरथर कापले. तिचा पाय घसरला आणि शकुंतलाजींऐवजी ती स्वतःच टेकडीवरून खाली पडली. शकुंतलाजी जोरात ओरडल्या, रेखा बेटा! पण तोपर्यंत रेखा खाली पडली होती. संदीप धावत आला आणि खाली पाहिले. टेकडी फार उंच नव्हती, पण रेखा वाहत्या नदीच्या काठावर बेशुद्ध पडली होती. आई पडल्याचे पाहून दोन्ही मुले रडू लागली.
संदीप धावत गेला आणि मदतीसाठी एका व्यक्तीला हाक मारली. म्हणून तो आला आणि म्हणाला की खाली जाण्याचा मार्ग डाव्या बाजूने आहे. हे ऐकून संदीप धावत खाली आला. दोन्ही मुलेही तिथे पोहोचली. संदीपने बेशुद्ध पडलेल्या रेखावर पाणी शिंपडले. त्यामुळे रेखा शुद्धीवर आली, पण वेदनांमुळे ती उठू शकली नाही. तिच्या कंबरेला गंभीर दुखापत झाली होती. काही लोकांच्या मदतीने संदीप तिला गाडीपर्यंत घेऊन आला आणि आता तो तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. डॉक्टर बाहेर येण्याची वाट पाहत सगळे बाहेर बसले होते आणि संदीपची आई संदीपला धीर देत होती. संदीप, तू काळजी करू नकोस बेटा, सुनबाई बरी होईल. तेवढ्यात डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले की अंतर्गत दुखापती आहेत, खांद्यालाही थोडा फ्रॅक्चर आहे, काळजी घेतल्यास ती बरी होईल, पण तिला आराम करावा लागेल. रेखा काही दिवस रुग्णालयातच राहिली. एका आठवड्यानंतर संदीप तिला घरी घेऊन आला आणि तिला त्याच्या खोलीत झोपवले, कारण डॉक्टरांनी रेखाला आत्ता उठण्यास मनाई केली होती. शकुंतलाजी रेखाकडे आल्या आणि तिच्या डोक्याला हात लावत त्या म्हणाल्या, मी माझ्या मुलीची इतकी काळजी घेईन की ती लवकरच बरी होईल. हे ऐकून रेखा संदीपला हळूवारपणे म्हणाली, संदीप, माझ्या आईला कळव, ती इथे येईल. सुनेचे शब्द ऐकून शकुंतलाजींना खूप वाईट वाटले, पण त्या काय करू शकत होत्या? त्यांना रेखाचा स्वभाव चांगला माहीत होता, म्हणूनच त्या गप्प राहिल्या. संदीप म्हणाला, रेखा, मी तुझ्या आईला फोन करतो, पण तू कशी पडलीस मला हे समजले नाही. मी पाहिलं तर आई समोर होती आणि तू मागे. हे ऐकून शकुंतलाजी लगेच म्हणाल्या, हो बेटा, खरं तर मी पडणारच होती, पण बिचाऱ्या रेखाने मला वाचवलं आणि तिने तिचा जीव धोक्यात घातला. मग संदीप म्हणाला, रेखा, तू आईची इतकी काळजी घेतेस, बघ आई तुला कशी सून मिळाली आहे. असं म्हणत संदीप हसला आणि बाहेर गेला. शकुंतलाजीही उठल्या आणि बाहेर जाऊ लागल्या. मग रेखा मागून म्हणाली, म्हातारे, तू हे सगळं नाटक का करत होतीस? तू माझी स्तुती करशील मग मी तुला काही बोलणार नाही असं तुला वाटते का? तू हे विसरून जा, समजलं का? सुनेचे शब्द ऐकून शकुंतलाजी म्हणाल्या, बेटा, तू हे सगळं का करत आहेस? तू हे सगळं मनात आणू नकोस, नाहीतर तू आजारी पडशील. तेव्हा रेखा कडक आवाजात म्हणाली, माझी आई येईल, त्यानंतर तू माझ्याजवळ येण्याची हिंमतही करू नकोस, समजलं का? तेव्हा शकुंतलाजी उदास चेहऱ्याने खोलीतून बाहेर पडल्या. रेखा नेहमीच त्यांचा असाच अपमान करायची, पण अशा परिस्थितीतही ती शांत बसत नव्हती. पडताना शकुंतलाजींनीही तिला पकडण्याचा प्रयत्न केला होता आणि रेखाला स्वतःलाही हे चांगलं माहीत होतं, पण तिचं नकारात्मक मन सकारात्मक विचार कसं करू शकतं?
काही वेळाने रेखाची आईही आली. आता ती दिवसभर तिच्या खोलीत बसून असायची. रेखा तिला काहीतरी करायला सांगायची तेव्हा ती आजारी असल्याचं कारण सांगून झोपायची. एके दिवशी दुपारी रेखाने तिच्या आईला सूप बनवायला सांगितलं, पण तिची आई म्हणाली, तू तुझ्या सासूला सांग, ती तिला बनवून देईल. तिला ते चविष्ट कसे बनवायचे हे माहीत आहे. शकुंतलाजींनी हे ऐकलं तेव्हा त्या लगेच सूप बनवून आणल्या. शकुंतलाजी दररोज रेखाच्या जेवणाची आणि औषधाची काळजी घेत होत्या. रेखा आणि तिची आई तिच्याबद्दल वाईट बोलत असताना त्यांनी अनेक वेळा ऐकलं होतं. सुरुवातीला त्यांचे मन दुःखी व्हायचे, पण नंतर त्यांना वाटायचे की काहीही झाले तरी हे माझ्या मुलाचे घर आहे. म्हणूनच त्या शांत राहायच्या आणि पुन्हा रेखाची सेवा करण्यात मग्न व्हायच्या. त्या दिवसभर कामात मग्न असायच्या, पण संध्याकाळी संदीपची येण्याची वेळ होताच, म्हणून रेखाची आई काम करण्यासाठी लगेच स्वयंपाकघरात पोहोचायची. शकुंतला जेवण बनवायच्या आणि रेखाची आई संदीप भोवती फिरत राहायची, जेणेकरून त्याला वाटेल की ती सर्व काम करत आहे. रेखा तिच्या आईला संदीप समोर वारंवार हाक मारत असायची, पण शकुंतलाजी सर्व काही समजून घेत होत्या, पण त्या गप्प होत्या. एके दिवशी रेखा तिच्या आईकडे पाणी मागत होती, पण तिची आई तिच्या मोबाईलमध्ये व्यस्त होती आणि म्हणाली, अरे तुझ्या कायमच्या नोकराला आवाज दे बेटा, मी एक गेम खेळत आहे, जर मी उठली तर गेम संपेल. त्यावेळी मुलेही घरी नव्हती आणि रेखाने शकुंतलाजींना आवाज दिला तर तिचा स्वाभिमान कमी होत होता, म्हणून ती स्वतः उठू लागली. पण बसताच तिला इतका तीव्र वेदना जाणवल्या की तिला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि ती बेडवरून खाली पडली. तिच्या खांद्यात प्रचंड वेदना होत होत्या. तिचा ओरड ऐकून शकुंतलाजी धावत खोलीत आल्या. रेखाला उठवण्याचा प्रयत्न करत असताना त्या म्हणाल्या, बेटा तू मला का आवाज दिला नाहीस? नाहीतर तू तुझ्या आईला सांगितले असते. तू स्वतः उठून धोका का पत्कला? यामुळे तुझ्या वेदना वाढतील आणि डॉक्टरांनी तुला आराम करायला सांगितले आहे. शकुंतलाजींचे म्हणणे ऐकून रेखा गप्प राहिली आणि शकुंतलाजीचा आधार घेऊन ती उठली आणि बेडवर बसली. यावेळी रेखाची आईही तिला आधार देण्यासाठी आली, पण तिने तिच्या आईचा हात झटकला. रेखाच्या खांद्याचे दुखणे पुन्हा वाढू लागले, म्हणून दुसऱ्याच दिवशी संदीप तिला डॉक्टरकडे घेऊन गेला. तेव्हा डॉक्टर म्हणाले, तुम्ही तिची काळजी घ्या, जर फ्रॅक्चर वाढले तर समस्या होऊ शकते, त्यांना एक महिना बेडवर राहावे लागेल. हे ऐकून रेखा घाबरली. आता तिने शकुंतलाजींची मदत घ्यायला सुरुवात केली. तिच्या आईने तरीही लक्ष दिले नाही, पण तिने तिच्या आईला संदीपला दाखवण्यासाठी परत पाठवले नाही. दोन महिने सर्व काही असेच चालले आणि आता रेखाची प्रकृती बरीच सुधारली होती, ज्याचे सर्व श्रेय शकुंतलाजींनाच द्यायला हवे होते. पण रेखा संदीप समोर तेच सांगत राहिली, माझी आई खूप काळजी घेते, तू तिला बोलावलेस हे बरे झाले, नाहीतर माझी काळजी कोण घेणार होते. तुझी आई स्वतः काही करू शकली नसती. म्हणून संदीपने त्याच्या सासूबाईंनाही सांगितले, आई तुम्ही इथे आलात हे चांगले केले, पण आता रेखा बरी झाली आहे. जर तुम्हाला जायचे असेल तर मला सांगा, घरी सगळे तुम्हाला मिस करत असतील. पण रेखाची आई जायला तयार नव्हती, कारण त्यांची सूनही शकुंतलाजी इतकी तिची सेवा करत नव्हती. वेळ त्याच्या गतीने पुढे जात राहिला. रेखा आता चालू लागली आणि आईसोबत बसून ती तिच्या सासूबाईंना आदेश देत राहिली आणि ती विसरली की तिच्या स्वतःच्या आईमुळे बरी झाल्यानंतरही ती पुन्हा अडचणीत आली होती. पण तिने तिच्या आईविरुद्ध कोणाशीही दोन शब्दही बोलले नाहीत. दुसऱ्या दिवशी पहाटेच रेखाने शकुंतलाजींना आदेश दिला आणि म्हणाली, ऐक म्हातारे, आज जेवणासाठी छोले भटुरे बनवायचे आहेत. मी ही चपाती खाऊन कंटाळली आहे. बिचाऱ्या शकुंतलाजी काय बोलू शकत होत्या. त्या आई आणि मुलीच्या सूचनेनुसार त्यांच्या आज्ञा पूर्ण करत राहिल्या. त्यांनी चणे भिजवले आणि दुपारी त्यांनी छोले भटुरे बनवायला सुरुवात केले. तेवढ्यात रेखा स्वयंपाकघरात आली आणि पाणी पिऊ लागली. तेवढ्यात अचानक रेखाची आई मागून आली आणि तिच्या हातातून पाण्याची बाटली घेऊ लागली. या अचानक येण्याने रेखाला धक्का बसला आणि ती बाटली तेलाने भरलेल्या भांड्यात पडली. बरेच तेल बाहेर पडून शकुंतलाजींच्या हातावर पडले. शकुंतलाजी ओरडू लागल्या. रेखाने त्यांना पटकन बाहेर सोफ्यावर बसवले आणि पटकन औषध आणून लावायला सुरुवात केली. तेवढ्यात तिची आई मागून म्हणाली, अरे रेखा, तिला काहीही झाले नाही, ती फक्त विनाकारण ओरडत आहे. तुला तिच्यावर दया आली का? तू गप्प राहा आई. रेखा तिच्या आईकडे पाहत म्हणाली आणि शकुंतलाजींना औषध दिल्यानंतर तिने त्यांना परत खोलीत आराम करण्यासाठी पाठवले आणि ती तिच्या आईला म्हणाली, आई, जर संदीपला कळले तर तुला माहिती आहे काय होईल आणि तो विचारेल की तू आईला भटुरे का तयार करायला लावलेस आणि मी काय करत होतो आणि जेव्हा तुम्ही जेवण करत होता तेव्हा आईला कशी दुखापत झाली. इतक्या प्रश्नांना काय उत्तर द्यायचे? तिची आई विचारू लागली. तेवढ्यात शकुंतलाजी तिथे लंगडत आल्या आणि म्हणाल्या, तू काळजी करू नकोस रेखा, जर संदीपने विचारले तर मी त्याला सांगेन की रेखाची आई जेवण तयार करत होती, मी तिथे चुकून गेली आणि हे असे घडले. तुला आणि यांना दोष दिला जाणार नाही. सासूचे शब्द ऐकून रेखा स्तब्ध झाली. तेवढ्यात तिची आई म्हणाली, तुझी सासू तर खूप हुशार आहे, ती किती सहजपणे स्वतःवर दोष लादण्याचा विचार करत आहे. बेटा, तू तिच्यावर विश्वास ठेवू नकोस, ती आपल्याला अडकवेल. तुम्ही हे काय म्हणत आहात? मी नेहमीच रेखाला माझी मुलगी मानत आली आहे आणि मी नेहमीच तिचे रक्षण करेन. मग रेखाची आई म्हणाली, अरे रेखा, बघ, तुला खूप चांगली सासू मिळाली आहे, ती तुझ्याशी कशी राहत आहे.
हे सांगत असतानाच तिची आई शकुंतलाजींचे पाय ओढत होती. तेवढ्यात मागून संदीपचा ओरडण्याचा आवाज आला, आई तू ठीक आहेस ना? मागे उभ्या असलेल्या संदीपने सगळं ऐकलं होतं. तो पटकन आला आणि शकुंतलाजींना पडण्यापासून वाचवलं. हो, मी ठीक आहे बेटा. मग संदीपची नजर तिच्या जळालेल्या हातावर पडली. तो काही बोलण्यापूर्वीच रेखाची आई म्हणाली, जावई, मी माझे घर सोडून इथे तुम्हाला मदत करायला आली आहे, पण तुमची आई आम्हालाच अडकवत आहे. मी रेखाची सेवा करून तिलाही बरे केले आहे, पण तुमची आई अशीच दाखवत राहते. आज त्या स्वतःच्या चुकीमुळे भाजल्या आहेत, पण आत्ताच त्या म्हणत होत्या की त्या आमच्याबद्दल तुमच्याकडे तक्रार करतील आणि मला घरी पाठवतील. मग रेखाही तोतरेपणे म्हणाली, बाय the way Sandeep, तू लवकर कसा आलास? मग संदीप म्हणाला, रेखा, मला तुझी आणि तुझ्या आईची लाज वाटते. मग संदीप रेखाच्या आईकडे पाहत म्हणाला, आणि आई, तुम्ही जास्त खोटे बोलू नका. मी दारात उभे राहून सर्व काही पाहिले आणि ऐकले आहे. मग रेखाला वाटले की आता आपला प्लॅन यशस्वी होणार नाही. तिने अश्रू ढाळत संदीपला म्हटले, संदीप, कृपया मला माफ कर. मला माझी चूक कळली आहे, पण मी खरे सांगते, माझ्या चुकीमुळे आई भाजली नाही तर तो एक योगायोग होता. मी आईला औषधही लावले होते. मग शकुंतलाजी लगेच म्हणाल्या, बेटा, रेखाने माझी पूर्ण काळजी घेतली. सगळे अचानक घडले, तिचा काहीही दोष नाही. पण आई, मी इतके दिवस पाहत आहे, त्यात रेखाची आई पूर्णपणे दोषी आहे. ती माझ्या घरात राहून माझ्या आईचा अपमान करत होती. तिने हे करण्याची हिंमत कशी केली? जेव्हा तिने प्रकरण बिघडत असल्याचे पाहिले तेव्हा तिने आपले दोष आपल्या मुलीला दिले. रेखाची आई म्हणाली, जावई, तुम्हाला माहिती आहे का रेखा टेकडीवरून कशी पडली? हे ऐकून रेखाचा चेहरा फिका पडला आणि ती तिच्या आईला गप्प राहण्याचा इशारा करू लागली, पण ती बोलत राहिली. आणि संदीप शांतपणे उभा होता. तो रेखाकडे पाहत होता आणि कधी कधी त्याच्या आईकडे. मग रेखाची आई म्हणाली, रेखा तुमच्या आईला धक्का देणार होती, पण ती स्वतःच पडली. हे ऐकून संदीपचा राग सातव्या आसमानाला पोहोचला. तो रेखाला बोलणार होता, त्याआधी रेखाने संदीपचे पाय धरत म्हणाली, मला माफ कर संदीप, मी खूप मोठी चूक केली आहे. मग संदीपने तिला जोरात मारले आणि म्हटले, मला अनेक वेळा वाटले की तू आईवर रागावली आहेस आणि मुद्दाम तिला सोबत घेऊन जाऊ इच्छित नाहीस, म्हणूनच मी यावेळी तिला घेऊन गेलो. पण तू क्रूरतेच्या सर्व मर्यादा ओलांडल्या. आई पडली असती तर काय झाले असते आणि तिला काहीतरी झाले असते. मग रेखाची आई म्हणाली, माझी मुलगी पडली होती तेव्हा तिला किती जखमा झाल्या होत्या, पण तुमच्या आईने तिची काळजी घेतली. मी दिवसभर आनंदाने झोपायची आणि तुमची आई दिवसभर तिची काळजी घ्यायची. काय ग रेखा, मी बरोबर बोलत आहे ना? रेखा तिथे उभी राहून तिच्या आईचे रंग बदलताना पाहत होती. मग संदीप रागाने म्हणाला, रेखा, तुझी आई इतक्या लवकर बदलते, इतक्या लवकर तर गिरगिटही रंग बदलत नाही.
तिच्या आईच्या खोट्या प्रेमाचा आणि ढोंगाचा पडदाही रेखाच्या डोळ्यावरून निघून गेला होता. ती मोठ्याने ओरडून म्हणाली, बंद कर आई, आता इतके खोटे बोलू नकोस. प्रत्यक्षात तुला तुझ्या मुलीची काळजी नाही. आई, तुला खोटे बोलायला लाजही वाटत नाही का? जर तू मला आधार दिला असतास तर मी त्या दिवशी बेडवरून खाली पडली नसती. जर आईंनी येऊन मला पाहिले नसते तर कोणाला माहीत काय झाले असते. मी त्यांच्या काळजीने बरी झाली आहे. तूही त्यांना तुझी काळजी घ्यायला लावली आहेस. असे म्हणत रेखा रडू लागली आणि तिच्या सासू शकुंतलाजींच्या पाया पडून माफी मागू लागली. संदीप आश्चर्यचकित होऊन पाहत राहिला आणि म्हणाला, तुम्ही रेखाची आई आहात म्हणूनच मी तुम्हाला आदराने निघून जाण्यास सांगत आहे. नाहीतर मलाही माहीत आहे की एखाद्याचा अपमान करून त्यांना कसे बाहेर काढायचे. संदीपचा राग पाहून रेखाची आई शांतपणे खोलीत गेली आणि तिची बॅग घेऊन घराबाहेर पडली. दुसरीकडे रेखा शकुंतलाजींशी बोलत होती. आई, मी तुमची कशी माफी मागू? जर तुम्ही पडल्या असत्या तर आम्ही तुम्हाला गमावले असते. पण त्या दिवशी तुम्ही माझा हात धरून मला वाचवण्याचा प्रयत्नही केला होता. मी पडलो हे चांगले झाले आणि आज मला माफी मागण्याची संधी मिळाली, नाहीतर माझे डोळे कधीच उघडले नसते. मी तुमच्याशी खूप चुकीचे करत होती आणि तरीही तुम्ही ते शांतपणे सहन करत होता. हे सांगून रेखा मोठ्याने रडू लागली. मग शकुंतलाजींनी तिचे खांदे धरले आणि तिला उठवले आणि म्हणाल्या, उठ सुनबाई, मी तुला माफ केले आहे, कारण मला माहीत होते की एक दिवस तुझे विचार नक्कीच बदलतील. मला तुझं वाईट कधीच नको होतं, फक्त तुझी माझ्याकडे पाहण्याची पद्धत चुकीची होती. मग तिथे उभा असलेला संदीप रेखाकडे पाहत आत जाऊ लागला. तर शकुंतलाजी म्हणाल्या, बेटा, तूही तिला माफ कर, तिला तिची चूक कळली आहे. तेव्हा संदीप म्हणाला, आई, माझं हृदय तुझ्या इतकं मोठं नाही. रेखाला इतक्या मोठ्या चुकीची क्षणात माफी कशी मिळू शकते? जरा विचार कर, जर तू त्या दिवशी पडली असती तर रेखाने हे कधीच स्वीकारलं नसतं. असं म्हणत संदीप आत जाऊ लागला. मग रेखा त्याच्या पाया पडली आणि माफी मागितली. संदीप, मला माहीत आहे की माझी चूक माफ करण्यासारखी नाही, पण कृपया मला एक संधी दे. रेखा विनवणी करत होती. तर शकुंतलाजी म्हणाल्या, बेटा, माझ्या विनंतीवरून माझ्या सुनेला तू माफ कर. ती आता पूर्वीसारखी सून नाहीये, आता ती मुलगी झाली आहे. शकुंतलाजींच्या वारंवार विनंतीवरून संदीपने आईचे शब्द पाळले आणि रेखाला माफ केले आणि संपूर्ण कुटुंब आनंदाने एकत्र राहू लागले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही पहिल्यांदाच चॅनेलवर आला असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.